नमस्कार. फायनली आपण पाहतोय अर्जुन सायलीने ठरवलेलं असतं आता काहीही झालं तरी या प्रियाला सोडायचं नाही. त्यासाठी अर्जुन आणि सायली प्रियाचा पाठलाग करत असतात आणि पाठलाग करता करता शेवटी प्रिया एके ठिकाणी थांबलेली असते. लांबूनच अर्जुन सायली तिच्यावर बारीक लक्ष ठेवून असतात. सायली म्हणत असते, अर्जुन सर, मला असं वाटतंय की नक्कीच हिच्या डोक्यात काहीतरी सुरू आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, काय वाटतंय तुम्हाला, काय केलं पाहिजे आपण? हिला आत्ताच धरलं पाहिजे का अजून थोडं वाट बघितली पाहिजे? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, आपण थोडी वाट आणखी पाहिली पाहिजे, कारण ही प्रिया नक्कीच असं काहीतरी करेल ज्याच्यामध्ये ती स्वतः अडकेल आणि आपण सपशेल तिला फटके देऊन तिच्याकडनं सगळं वधवून घेऊ. त्यावर अर्जुनला सायलीचं म्हणणं पटलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी प्रियाने एक कॅब बुक केलेली असते आणि ती कॅबमध्ये बसून आता थेट ज्या दिशेने ती कॅब जात असते त्या दिशेने अर्जुन आणि सायली आपली गाडी नेत असतात. शेवटी प्रियाने ती कॅब महिपतच्या घराच्या आसपास नेऊन तिथून ती उतरलेली असते आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, ही तर त्या महिपतच्या घराच्या आसपास आली आहे. त्यावर सायली म्हणत असते, तुमच्या लक्षात येतंय का, म्हणजे नक्कीच काहीतरी गौडबंगाल इथेच आहे. अशातच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर चला, ही आत कुठेतरी शिरण्याच्या आधी हिचा पाठलाग करूया. आणि लगेचच आता अर्जुन सायलीने या प्रियाचा पाठलाग करताच त्यांच्या लक्षात आलेलं असतं की प्रिया महिपतच्या घरात शिरण्याचा प्रयत्न करत आहे. पण अर्जुन आणि सायलीला बाहेरूनच महिपतचं घर बंद असल्याचं जाणवतं आणि शेवटी प्रिया त्या घराच्या मागच्या बाजूने भिंतीवरनं चढून आत गेलेली असते आणि शेवटी ती महिपतच्या रूममध्ये शिरलेली असते. हे सगळं अर्जुनने पाहिलेलं असतं. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मलाही याच मागच्या दरवाजाने जावं लागणार आहे भिंतीवरनं चढून. त्यावर सायली म्हणत असते, बरोबर आहे, पण सांभाळून जा हा, कारण तो महिपत घरात नाहीये, तो कधीही येऊ शकतो. त्यावर अर्जुन म्हणत असतो, एक काम करा, मी जातो, पण तुम्हाला काही असं वाटलं की महिपत येणार आहे किंवा आलाय तर लगेचच हॉर्न वाजवून मला एक सिग्नल द्या. त्यावर सायली म्हणत असते, ओके. आणि अशातच आता अर्जुनही प्रियाच्या मागोमाग महिपतच्या रूममध्ये शिरतो. तर प्रिया आधीच महिपतच्या रूममध्ये शिरल्यामुळे ते इकडे तिकडे आता तिला हवे असलेली ते गाठोडं शोधत असते, पण काही केल्या तिला ते गाठोडं सापडत नसतं आणि ती खूपच हताश होते. ती स्वतःशी बोलत असते, काय चाललंय हे, याच ठिकाणी मी ते गाठोडं ठेवलं होतं आणि मलाच ते सापडत नाहीये, याचा अर्थ काय समजू मी? या महिपतच्या हाती ते गाठोडं लागलं की काय?
किंवा महिपतने ते गाठोडं चुकून फेकून दिलं की काय? काय करू मी आता? त्या गाठोड्याबद्दल महिपतशीही बोलू शकत नाही मी. एक तर महिपतच्या नकळत त्याच्या घरात नसताना घरात शिरले मी. बाप रे बाप, काय करू मी आता? आणि अशातच आता थेट महिपत स्वतःच्या घराजवळ येत आहे हे लांबूनच सायलीने पाहिलेलं असतं आणि सायली हादरते. सायली स्वतःशी बोलत असते, बाप रे, नको व्हायला हवं होतं तेच होतंय. आता अर्जुन सरांना लवकरात लवकर मला सिग्नल द्यावा लागेल. लगेचच आता सायली मोठमोठ्याने हॉर्न वाजवण्याचा प्रकार करत असते आणि आता शेवटी आतमध्ये असलेल्या अर्जुनला सायलीचा हॉर्न ऐकायला आलेला असतो आणि लगेचच अर्जुन म्हणत असतो, चला आत्ताच्या आत्ता इथून निघायला हवं, तो महिपत आलाय, म्हणजेच काहीतरी गौडबंगाल आपल्या हाती लागणार नाहीये. अर्जुन तिथून मागच्या रस्त्याने बाहेर पडतो. महिपतने समोरच्या रस्त्याने आत एंट्री केलेली असते. आता प्रियाला कळून चुकतं की नक्कीच महिपत घरात शिरला आहे, आता मी इथून बाहेर कशी जाऊ? या महिपतच्या हाती लागले तर सगळंच संपून जाईल, हा मला काही जिवंत सोडणार नाही. आणि शेवटी प्रिया आता खूपच घाबरलेली असते. महिपत येऊन हॉलमध्ये बसतो, दारूची बाटली काढतो, दारू पिऊ लागतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता महिपतला वरती बेडरूममध्ये कोणतरी धडपडतंय याचा आवाज ऐकायला आला आणि महिपत स्वतःशी बोलत असतो, यार चोर के घर में चोर, आता तर याला सोडणारच नाही. आणि असं बोलत महिपतने बाजूला असलेला धारदार सुरा उचललेला असतो आणि तो सुरा घेऊन तो बेडरूमच्या दिशेने जातो आणि थेट आतमध्ये असलेल्या प्रियाचा गळाच धरतो आणि म्हणत असतो, कोण आहेस ग तू? ज्या वेळेला तो प्रियाचा चेहरा पाहतो त्यावेळेला महिपत म्हणत असतो, नालायक पोरगी, माझ्या बेडरूममध्ये शिरलीस तू? शिरलीस कुठून तू? दाराला तर कुलूप होता. त्यावर लगेचच आता महिपतला कळून चुकलेलं असतं, अरे तू तर महाचोर आहेस, नक्कीच तू मागच्या भिंतीवरनं आली असशील. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अहो चूक झाली माझ्याकडून, माझ्याकडनं हे सगळं कोणतरी करून घेतंय, समजून घ्या, मला असं मारून तुम्हाला काय मिळणार आहे? त्यावर महिपत म्हणत असतो, तोंड उघडलास ना तर हा अख्खा सुरा तोंडात भरीन. त्यावर लगेचच आता प्रिया प्रचंड घाबरलेली असते. प्रिया म्हणत असते, असं काही करू नका, मी तुम्हाला एकच सांगते, या सगळ्यामध्ये माझा हात नाहीये, तर माझ्याकडनं कोणीतरी हे करून घेतंय. त्यावर महिपत म्हणत असतो, तुला नेमकं काय म्हणायचं ते स्पष्ट कर. त्यावर लगेचच आता महिपतने शेवटी प्रियाला सुरा दाखवत धमकावलेलं असतं. त्यावर प्रिया म्हणत असते, ॲक्च्युली तुमच्या या रूममध्ये मी मागे एक छोटंसं गाठोडं ठेवलं होतं, ते गाठोडं काही केलं मला सापडत नाहीये. त्यावर महिपत म्हणत असतो, काय आहे काय त्या गाठोड्यात, एवढा जीव ओतू चाललाय तुझा. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, गाठोडं माझं नसून त्या सायलीचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर महिपत म्हणत असतो काय? आणि अशातच आता महिपत म्हणत असतो ते तर मी खालच्या स्टोर रूममध्ये ठेवलंय. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते आहे का ते गाठोडं? आणि अशातच महिपत म्हणत असतो हो असेल. त्यावर महिपत म्हणत असतो लक्षात ठेव, त्या गाठोड्यातनं जर माझ्या फायद्याची गोष्ट निघाली तर ठीक आहे, नाहीतर तुझा जीव मी आजच्याच घेणार. त्यावर प्रिया म्हणत असते असं काही करू नका, नेहमी तुमच्या फायद्यासाठीच मी करत आले ना काही ना काही काम, यावेळेलाही तुमचाच फायदा होणार. असं बोलून आता महिपत प्रियाला चाकूचा धाक दाखवत स्टोररूममध्ये घेऊन जातो. आता प्रियाला असं वाटत असतं चला थोडक्यात वाचलो, महिपत आपल्याला काहीच करणार नाही. आणि शेवटी महिपतने त्याचा रंग दाखवण्याचा प्रकार केलेला असतो. स्टोररूममध्ये आलेल्या प्रियाला अलगद महिपतने बाजूला असलेल्या चेअरला घट्ट असं बांधून ठेवलेलं असतं आणि तो म्हणत असतो नालायक पोरगी, यापुढे तू याच रूममध्ये राहणार, तुला आता कधीच सूर्यप्रकाश काहीच पाहायला मिळणार नाही, अख्खं जीवन तुझं इथंच तुला घालवावं लागेल. त्यावर प्रिया म्हणत असते असं काय करताय तुम्ही, मला तुम्ही फसवताय. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो फसवा फसवी तर माझ्या रक्तात आहे, आता जर डोकं फिरलं तर हा सुरा तुझ्या गळ्याभोवती आरपार करीन. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते प्लीज असं काही करू नका. आणि प्रिया महिपतला रिक्वेस्ट करत असते, पण महिपतने प्रियाला फाट्यावर मारत तिथेच बांधून ठेवत असं म्हटलेलं असतं तू माझ्या पोरीला तुरुंगात पाठवलंस काय आणि स्वतः बाहेर फिरतेस काय, आता तर तुला कुठं बी जाऊ देणार नाही, इथेच तडमड तेही कायम. त्यावर लगेचच आता प्रियाला सगळं काही आठवतं, किती मोठी चूक केली मी. आणि अशातच आपण पाहतोय इकडे अर्जुन आणि सायली महिपतच्या घरापासून जरा लांब असतात. सायली म्हणत असते अर्जुन सर मला असं वाटतंय प्रिया काही संकटात तर नसेल ना? त्यावर अर्जुन म्हणत असतो मिसेस सायली तिच्याबद्दल एवढी काळजी का करता तुम्ही? त्यावर सायली म्हणत असते कसं आहे ना, ती आपल्या अश्विन भाऊजींची बायको आहे ना, त्यांचा विचार करून मला ह्या बाबतीत मना येत आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो ते सगळं मी बघतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, अर्जुनने खरंच या प्रियाला महिपतच्या तावडीतून सोडवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.